स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका. दुसऱ्याच्या दरबारात कितीही काम केले तरी आपण फक्त तेथे नोकर होऊ शकतो, मालक नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण बघ- बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली पाचशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवकालेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली पंचवीस हजार सहाशे क्विंटल, जास्तीत दर आहे तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली तीन हजार सातशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार सहाशे वीस रुपये क्विंटल लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली दहा हजार पाचशे तेवीस क्विंटल, जास्तीत दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल.